Humas kitchen marathi च्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे अख्खा मसूर पुलाव. तर पुलावचे अनेक प्रकार आपण बघितलेले, व्हेज पुलाव बघितले, नॉनव्हेजचे पुलाव बघितलेले. तर आज एक कमेंट होती, तर ती कमेंट पूर पूर्ण केली जाणार आहे. तर मसूर अख्खा मसूर पुलाव बघायचा होता त्यांना, तर अख्खा मसूर पुलाव ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. आणि अख्खा मसूर पुलाव बनवण्यासाठी हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला थोडक्यात बघूया. तर हा तांदूळ आहे, कोलम तांदूळ घेतला आहे मी, दोन ग्लास ता तांदूळ आहे हा, एक किलोला जरा कमी आहे. तर कोलम तांदूळ घेतला आहे, तुम्ही लॉंग ग्रेन बिर्याणी राईससुद्धा घेऊ शकता. तर हा आहे आणि अख्खा मसूर आहे, भिजवून घेतला आहे मी दोन तास आधी. हे बघा एवढी वाटी आहे. आलं लसणाची पेस्ट लागणार आहे आपल्याला दोन चमचे, थोडासा गरम मसाला लागणार आहे, खडा मसाला, मोठं जिरे एक चमचाभर, दालचिनी आहे दोन तीन तुकडे, मोठी वेलची, थोडासा हे जे स्टारफूल आहे ते चार पाच आहेत, त्या लवंग आहेत, जावित्रीचे थोडे तुकडे आहेत, दोन तीन हिरवी वेलची आहे, एक पाच सात मिरे घ्यायचे आहेत, तमालपत्र, एखादा मसाला असेल नसेल चालतंय. याशिवाय आपल्याला कांदे तीन मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत बघा स्लाइसमध्ये. टोमॅटो आहे तो उभा चिरून मी घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या तीन चार घेतलेले आहेत मी कापून, कोथिंबीर घेतली. याशिवाय आपल्याला लागणार आहे दही, एक दोन तीन चमचे दही लागणार आहे. आणि एक बटाटा मी घालणार आहे याच्यामध्ये, बटाटा छान लागतो, बटाटा पण घालणार आहे मी. तर एवढं साहित्य, चला सुरुवात करूया. चला तर गॅसवरती मी एक भांडं ठेवले. तर हा पुलाव तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता झटपट अगदी, पण आपण पातेल्यामध्ये करू पातेल्यामध्ये करतो. तर बघा मी किटलीतले जे असतात हे चमचे, ते चार चमचे तेल घातलेले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. चला तर तेल गरम झालेलं आहे, आपण काय करूया, हे तमालपत्र घालूया याच्यामध्ये. हा जो खडा मसाला आहे तो घालूया. कुकरमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही झटपट, अगदी वेळ नसेल तर झटपट कुकरमध्ये करायचा. ह्या कांदा जो घेतला कांदा घालूया, पातळ असा स्लाइस करून घ्यायचा कांदा. तीन मीडियम साईजचे कांदे मी स्लाइस करून घेतलेले.
कांदा आता सोनेरी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा आपला त भाजला जातोय तोपर्यंत मी पाण्याचं प्रमाण सांगते. तर हे एक पातेलं भरून मी पाणी घेतलं, तांदूळ घेतले होते. तर एक पातेलं भरून आपण तांदूळ घेतले होते, तर त्याच्या दीडपट मी पाणी घालणार आहे, कारण आपला आहे कोलम तांदूळ, त्यामुळे मी दीडपट पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मी जर तुमचं जर बासमती राईस वगैरे असेल, लॉंग ग्रेन बासमती राईस असतो तो तो असेल तर तो एक तास आधी आपल्याला भिजवून ठेवायचा आहे, बिर्याणी राईस जो असतो तो, आणि त्याच्यानंतरच आपल्याला तो पुलाव करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपण दुप्पट पाणी घातलं तरी चालतं. हे मी दीडपट दीडपट पाणी घालणार आहे. कांदा आपला तळला गेला आहे, थोडासा थोडासा गुलाबी कलर आला की आता आपण ही मिरची घालू याच्यामध्ये, आणि जे टोमॅटो आहे ते पण घालायचे. टोमॅटोची तुम्ही पेस्ट सुद्धा करून घालू शकता, मिक्सरवरती जाडसर अशी पेस्ट करायची, ती पण घालू शकता. चला आता हे पण छान अगदी टोमॅटो पण आपले सॉफ्ट झाले पाहिजेत आता. चला तर आपण काय करूया आता, दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालायची याच्यामध्ये. हे बघा, गॅस थोडं बारीक करूया. आता मी एक चमचाभर घालणार आहे धना पावडर, अर्धा चमचा हळद, लाल तिखट घालणार आहे मी दोन चमचे घालणार आहे लाल तिखट. थोडासा बिर्याणी मसाला मी घालणार आहे याच्यामध्ये. तुमच्याकडे कुठलाही गरम गरम मसाला असेल तो घाला, थोडासा, नसेल नाही घातला तरी चालेल, कारण आपण घातलेलाच आहे त्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे. हे दही घालायचे, दह्याने छान टेस्ट येते. थोडीशी पुदिन्याची पानं आहेत ती घालणार आहे मी, थोडीशी कोथिंबीर ती पण घालायची. त्यातलं एखादी गोष्ट नसेल तर नसेल तरी चालतंय, काही हरकत नाही. थोडंसं आता पाणी घालूया आपण याच्यामध्ये, मसाला लागतोय तर थोडंसं पाणी घालायचं.
तर गॅस मिडियम करायचा आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये हा मसूर. हा मसूर आहे बारीक मसूर आहे बघा, बारीक मसूर घ्यायचा, छान टेस्ट येते त्यांनी बारीक मसूरने. आता हा मसूर, टोमॅटो आणि मसाले छान असे परतून घ्यायचे. याच्यासाठी आपण काय करूया, आता याच्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ, थोडंसं मीठ घालायचे अगदी. भाताचं मीठ, पुलावचं जे मीठ आहे ते नंतर आपण घालायचंच. बटाटे आहेत ते जरा आपण नंतर सोडूया कारण ते खूप शिजतील. थोडंसं पाणी घालूया त्याच्यामध्ये आपण आणि थोडेसे जे मसूर आहेत ते थोडेसे अगदी बोटचेपे होईपर्यंत शिजवून घ्यायचे आपण. एक अर्धी वाटी मी पाणी घातलेलं याच्यामध्ये. त्याच्यावरती आपण झाकण ठेवू. पाच मिनटं बारीक गॅसवरती, थोडंसं बारीक गॅस करूया, खूप मोठा गॅस नाही. आणि एक पाच मिनटं ठेवूया, म्हणजे ते मसूर आहे ते थोडेसे शिजले जाते. तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर एक शिट्टी दिली तरी चालणार आहे आणि नंतर मग भात किंवा पुलाव केला तरी चालणार आहे. तर बघा एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि हा मसूर आपण शिजायला घातलेला आहे मसाल्यांबरोबर. तर बघूया आपण, आपल्याला थोडासा कच्चाच पाहिजे तो, कारण भाताबरोबर आणखी शिजणार आहे. हे बघा या प्रकारे हा शिजलेला आहे आणि थोडा कच्चापणा पाहिजेच त्याच्यामध्ये, कारण नंतर भाताबरोबर किंवा पुलावबरोबर तो शिजणार आहे. हे बघा या पद्धतीनं. चला तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तर दीडपट मी पाणी घालणार आहे कारण मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर बघा अजून आपण मीठ घातलेलं नाही याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालू. आता याला उकळी येऊ द्यायची आपल्याला. बटाटे आहेत ते आपण घालू याच्यामध्ये.
ऑप्शनल आहे बटाटे, तुम्हाला वापराय घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालणार, पण छान लागतात बटाटे. कोणी कोणी अंडी पण घालतात उकडून त्याच्यामध्ये, तर तुम्हाला अंडी जर आवडत असतील तर उकडून त्याच्यामध्ये घालू शकतो. शिजवलेली अंडी उकळी आलेली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये हे जे तांदूळ आहेत ते धुवून घेतलेले आहेत मी, ते आता सोडूया. कोलम तांदूळ असेल तर त्याला भिजवायची वगैरे गरज नाही, धुवून फक्त उकळी आल्यानंतर सोडायचं. भांडं मी बदललेलं आहे कारण कोलम तांदूळ आहे फुलतो तो, तर मला वाटलं ते कमी पडणार म्हणून मी बा बा छोटंच पडलं असतं, ते बदललं मी, थोडं मोठं घेतलं. आता एक दोन तीन मिनटं आपण मोठाच गॅसवरती हा जो पुलाव आहे तो शिजून द्यायचा. मोठाच गॅस आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपण हाय फ्लेमवरती एक दोन तीन मिनटं किंवा जरा पाणी कमी होईपर्यंत त्याला शिजवून द्यायचं. तर बघा मस्त असा याला उकळी आलेली आणि गॅस आपला हाय फ्लेमवरतीच आहे. असंच काही वेळ आपल्याला शिजवू द्यायचं त्याला, म्हणजे आपला पुलाव पण छान असा मोकळा मोकळा होतो. खूपच बाहेर येत असेल तर थोडंसं फ्लेम कमी करायची आणि मध्ये आधी थोडंसं उलथन्यानं हलवायचं, म्हणजे का भात आहे तो पुलाव आहे तो लागणार नाही खाली. तर बघा याचं पाणी कमी झालेलं आहे आता जरासं, आणि आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकायचं आहे आपल्याला. हे बघा गॅस आता करूया बारीक.
ह्याच्यावरती झाकून आपण एक पाच ते सात मिनटं छान शिजू देऊया त्यांना. तर तीन चार मिनटं झालेली आहेत, बघूया आपण आपला पुलाव कुठपर्यंत आला आहे. वा मस्त, पण अजून शिजलेला नाही, अजून थोडासा शिजला पाहिजे. थोडंसं आपण त्याला असं पलट करून घेऊया, ते लागणार नाही. मस्त सुगंध येतोय अगदी, खूप छान अगदी. याच्यावरती आपण दोन चमचे तूप सोडायचं, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर सोडा, नसेल तर. पुन्हा एकदा झाकून ठेवूया एक चार पाच मिनटं, आणखी एकदा झाकून ठेवूया, कारण पूर्ण शिजलेला नाही आहे आपला पुलाव. तर चला बघूया आपला पुलाव तयार झाला आहे का, कारण दहा मिनटं झालेली आहेत जवळजवळ. आणि त्याला झाकून ठेवलं होतं मी असं छान, आणि वास तर असा सुगंध सुटलाय सगळीकडे मस्त असा. हे बघा मस्त गरमागरम मसूर पुलाव. थोडंसं आपण त्याला पलटी करूया असं. हे बघा झालेलं आहे, शिजलेले तांदूळ लगेच कळतात शिजलेले. थोडंसं आपण हलवून घेऊया असं, मस्त अगदी मस्त अगदी झालेले. आता काही वेळ झाकून ठेवूया थोडा वेळ तरी, आणि गॅस मी बंद करते आता, कारण पुलाव आहे तयार. एक दहा मिनटं आपण तसंच मुरू द्यायचं असतं, नंतर सर्व करायचं असतं. चला तर पुलाव आता सर्व करून घेते मी प्लेटमध्ये, गरमागरम मस्त असा. हे बघा कसं झालं आहे छान अगदी. तर बघा बनवून तयार आहे आपला मसूर पुलाव, मस्त असा, इतका सुगंध सुटलेला आहे मस्त घरभर, खूप छान झालेला आहे. फक्त वासावरूनच कळतं की किती छान झालं. आणि हा मसूर पुलाव तुम्ही खायचा आहे रायत्याबरोबर किंवा कोशिंबिरीबरोबर, काकडीचा किंवा कांद्याबरोबर, कांद्याचं जे रायता आपण बनवतो, कोशिंबीर बनवतो, त्याच्याबरोबर तुम्ही हे खाऊ शकता, छान लागतं अगदी मस्त. हे बघा पुलावचा एक नवीन प्रकार, आणि नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी एक मस्त पुलावची रेसिपी. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असंच रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडली. तर बघा मस्त असा मसूर पुलाव, अख्खा मसूर पुलाव, खूप वेळ लागत नाही.